रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे पतीचे कौतुक या विषयावर हा भाग सादर करणार आहे. मनाचे कान करून ऐका. महिला मंडळ एकत्रित आलं की त्यांच्या करमणुकीच्या ज्या गप्पा असतात ना, ते गप्पा मारण्यासाठी महिला मंडळ एकत्र येतं. किती वर्षानुवर्ष गप्पा मारतात, पण एका महिलेला मी विचारलं किती मारल्या गेल्या, किती मेल्या आणि किती जिवंत आहेत, तर त्या मरतच नाहीत. त्याच त्याच गप्पा, त्याच त्याच हे, आणि त्याच्यातच रस घेतात. मग त्यांच्या गप्पेचा विषय काय असतो? त्यांचा आवडीचा आणि गप्पेचा विषय असतो नवरा, ननंद, सासू, सून, हे त्यांचे विषय असतात. आणि मग सुना सुना एकत्र आल्या की सासूबद्दल, सासू सासू एकत्र आले की सुनेबद्दल, अशा ज्या गप्पा असतात ना, त्याच्यामध्ये विनोद तयार करता येतो. आणि विनोदाचं जे साहित्य आहे, साहित्यामध्ये नवरस आहेत, त्याच्यामध्ये हास्यरस सर्व रसप्रधान असं काव्यशास्त्रकारांनी म्हटलेलं आहे. विनोद हा जो हास्यरस निर्माण करणार आहे, हास्याचा मुळातला जो स्वभाव आहे तो आहे हास्य, म्हणजे आनंद. हास्याने काय होतं? आनंद निर्माण होतो. म्हणजे आनंदाचं प्रगटीकरण म्हणजे हास्य आहे. तर हास्य कोण हसतो? फक्त माणूसच हसू शकतो आणि माणसालाच तेवढी देणगी दिलेली आहे. आता काही गंभीर प्रवृत्तीचे जे लोक असतील ना, कुचके, आतल्या गाठीचे, असे जे लोक असतात ना, गंभीर प्रवृत्तीचे, वेदांत अमुक, असे लोक हसत नाहीत. तर ते नका का हसनात, पण हास्य म्हणजे एक देवाची प्रार्थना आहे आणि हास्य म्हणजे आनंदाचं प्रगटीकरण आहे. तर मग या महिला एकत्र आल्यावर त्याचं हास्य निर्माण झालं पाहिजे, विनोद निर्माण झालं पाहिजे. मग त्या रसाचा स्थायी भाव आहे विडंबन. कोणाची तरी नक्कल केली पाहिजे, कोणाची टर उडवली पाहिजे, काहीतरी विसंगती केली पाहिजे की मग हास्य निर्माण होतं, त्याच्याशिवाय ते होत नाही. आणि तशातलाच एक भाग आजचं जे सुभाषित आहे तर ते सुभाषित आपणापुढे सादर करीत आहे. मैत्रिणी मैत्रिणी महिला एकत्र आल्या आणि एक सखी दुसऱ्या सखीला म्हणते, चतुर सखी मे भरता यद लिखते परो न वाचयते, हां तस्मादपि चतुरो मे भरता स्वयमपि लिखते स्वयं न वाचयते.
<laughs> एक सखी दुसऱ्या सखीला म्हणते, अगं माझे हे आहेत ना इतके काय लिहितात म्हणाले, चतुराहा सखी मे भरता, हे सखी मे भरता चतुराहा, फार चतुर आहे. असं का? म्हणले काय करतो तो? तर ते म्हणले यद लिखती परो न वाचयती, ते जे लिहितात ना ते कोणालाच वाचता येत नाही. म्हणले काय डॉक्टर बिक्टर आहेत का? म्हणले नाही ग, असेच आहेत, पण इतकं ते रनिंगमध्ये लिहितात ना तर त्या दुसऱ्यांना वाचताच येत नाही म्हणाले. दुसरी सखी म्हणते, अगं हे काहीच नाही, तस्मादपि चतुरो मे भरता, त्याच्यापेक्षाही माझा भरता म्हणजे माझा पती इतका चतुर आहे ना, स्वयं लिखती स्वयं न वाचयती, स्वतः लिहितो ना ते स्वतःलाच वाचता येत नाही. <laughs> याला म्हणतात विनोदी काव्य. तेव्हा हा विनोदी काव्याचा भाग जो आहे तर त्यांचा जो महिलांचा विषय आवडीचा असतो तो असतो सासू सुनाबद्दल आणि कुठलाही असो. एका नवरोबाने एका पत्नीला नथ करून आणली, 3.5 तोळ्याचा आकडा तो नथाचा. तुला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. पूर्वी जात्यावर बाया दळत असायच्या, दळायला बसली आणि त्या आनंदाच्या भरामध्ये नवऱ्यावर गाणं गायला लागली. नथ आणले करून आई तुझ्या जावयान, आई तुझ्या जावयान, भाऊ तुझ्या मेव्हण्यान. नवऱ्यावर गाणं गाती. आता कोणाचं गाणं गावं वगैरे, पण आता नथ करून आणल्यानंतर नवऱ्यावर गाणं गाणं काय वाईट नाही आहे, तो देवच असतो ना बिचारा. आणि 3.5 तोळ्याचं नथ, आता तो सोनं 70-80 हजाराच्या पुढे गेलं आहे, बापरे. तर ती गाणं गात होती, नथ आणले करून आई तुझ्या जावयानं, आई तुझ्या जावयानं, भाऊ तुझ्या मेव्हण्यानं, गुरु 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 झाले. राया तुझ्या डोळ्यात मोतियाचे पाणी, राया तुझा रंग जवसाच्या फुलावाने. आता हा डांबरी छाप होता, ढेकळात पडला तर 6 महिने तपास लागणार नाही, पण जवसाच्या फुलावाने काय आणि रंग काय, काय काय गाणं गात होती, पाठपर्यंत गाणं गात होती. कबीर महाराज रस्त्याने चालले होते आंघोळीला आणि त्यांनी ते गाणं ऐकलं. तेव्हा कबीरजी म्हणतात की बाबा रे, की हे नथ किया जिस यारने उनको स्मरे बार बार, जिस भगवान ने नाक दिया उसी को भी पुकार. नथ किया जिस यार ने उनके गाये बार बार, जिसने नाक दिया उसी को भी पुकार.
कबीराचं म्हणणं असं की बाई, ज्याने नथ करून आणली त्याला तू गाणं गातेस, रात्रभर गाणं त्याच्यावर गातेस. अरे जिसने नाक दिया उसी को भी पुकार. त्याचं एखाद्या तरी वेळा नाव घे. जर नाकच दिलं नसतं तर फेपानं करून टाकलं असतं तर नथ कुठं अडकवली असते. झालं तसंच, रात्रभर गाणं गायलं बाईने. उन्हाळ्याचे दिवस होते, ओट्यावर झोपली, चोरट्याने पाळत राखली, चोरटा आला आणि कचक्यान नाक कापलं, नाकं बी गेलं, नथडं बी गेलं. आता काय झालं, नाकच नाही ना, लोकांना काय काय दाखवणार, लोकात यायला नाकच नाही राहिलं. नवऱ्याला बोलून घेतलं तिने, असं का ना, ताबडतोब आठवड्याचा बाजार आहे ना तिथे जा आणि कृत्रिम प्लॅस्टिकचं नाक आणाक बसून आणि डॉक्टरला पण घेऊन या, म्हणजे सर्जरी करून फिटिंग करू त्याचं. कृत्रिम कृत्रिम, बरं बरं. मग ते तसं झालं, ते कृत्रिम नाक करून आणलं, तिने बसवलं. मग त्याला थोडा जीवा जीवाला पिशवी घेतली ना आठवड्याच्या बाजारात गेली मग. हां, आणि शिरली ना मिरच्याच्या बाजारामध्ये. बेशू काय भाव मिरच्या? 10 रुपये किलो. द्या 5 किलो. ती मिरच्या घ्यायला लागली, ठसका उठला, आशंक केल्याबरोबर टाणकीन नाक उडालं, पुढच्या बाईला धडकलं जाऊन. ती म्हणे, ए बाई नाक आवर तुझं, या बाया उडानं काय म्हणे, गेलं उडून नाक. कृत्रिमतेवर माणसाचा जास्त भर आहे. साधू संत म्हणताना जिसने नाक दिया ना उसी को भी पुकार. ओरिजिनलकडे जा, नाही तर हे असे गाणे गात राहणारी माणसं आणि असेच गाणे जास्त लोकांना आवडतात. काय मग ते एक बाई नवऱ्यावर म्हणत होती, म्हणजे ज्याला आपण विडंबन म्हणलो ना, ती नवऱ्यावर एक उखाणा घेत होती. म्हणजे पहाटेच्या वेळी कोंबडं कोकतं आणि आमच्या यांना पाहून कुत्रं भुंकतं. बघा आता ही अडमट गाणं. दोन म्हातारे एकत्र आल्या आणि त्या लग्न समारंभामध्ये मुली त्या आणि उखाणे घेत होत्या, यांनाही चेव आला. ती म्हणली घे नाव घेतो. अगं म्हणले मी 80 वर्षाची, तू 85 वर्षाची, आता काय तुला चेव आलाय? हा, त्याला काय होतं म्हणले, साहित्याला कुठं वय असतं काय, आनंदाला कुठं वय असतं का, घे. मग तिने म्हणले शंकराच्या पिंडीवर जवळ करीत होती आरती, ते गेले वरती मला ठेवलं खालती. अगं बाई म्हणे चांगलं आहे की, आता तू घे. ते म्हणले वाकडी तिकडी बाबळ त्याच्यावर बसला व्हाला, सखा पाटील मेला तर तुका पाटील केला. बघा आता हे नावं. मुली फुगडी खेळताना काय सासूचं त्यांचं कवा फिसकले माहिती नाही, पण मुलींचं सासवाबद्दल फार फार अगदी बिनसलेलंच आहे. आत्तासुद्धा या सुधारलेल्या जगातातसुद्धा लग्न जमवायला जेव्हा माणसं बसतात ना, तेव्हा मुलगी पहिला प्रश्न विचारते की घरात कोण कोण आहे आणि सासू आहे का, म्हातारी किती आहेत. आणि मग असं पहिलं त्यांना ते धसका बसतो की ही भूत कुठंतरी भेटणार. फुगडीचं गाणं एक मी पुस्तक लिहिलं आहे, म्हणींचा संग्रह, त्यात हे गाणे सगळे लिहिलेले आहेत. त्यात एक गाणं आहे, फुगडी खेळताना त्या मुली म्हणत होत्या, तुझी सासू कशी, माझी सासू कशी, झाडं बसली घुबड जशी, आणि फुफू फुफू करून म्हणायचं गाणं. सांगायचा मुद्दा की अशा प्रकारची जी करमणूक आहे महिलांची, फुगडीचे गाणे काय, नवऱ्याचे काय, ननंदेचे काय, ननंदेचं पोरग किरकिर करतं, खरूज येऊ दे तिला भवान्याई रोड गावाईन तुला, एक मोठं भारूड आहे. सासरा माझा गावी गेला तिकडेच खपवी त्याला, हे सगळ्यांची नावं घेऊन अशा प्रकारची गाणे, फुगडीचे गाणे, काय काय गमती. आणि हे मुख्य महिलांची करमणूक असणार आहे आणि ते सुभाषितकाराने अर्थ घेऊन बरोबर सुभाषित चपखलपणे रचलेला आहे. चतुर सखीमे भरता यल्लिखती परोण सेवती असा तो अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आनंद घ्या, ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा. ज्ञानदानम विशिष्यते. आनंदी राहा. रामकृष्ण हरी.